शिवरात्र असल्यामुळे ना आमचा महादेवाला जायचा प्लॅन अचानक ठरला. आणि मग तुम्हाला माहितीच आहे शेतकऱ्याचं काम कसं राहतं. कुठं जायचं म्हणलं ना अगोदर सगळं काम पूर्ण करावं लागत वा शेतातलं, काय बारे बिरे जोडायचं काय ते, कारण संध्याकाळी लाईट असल्यामुळे ना आम्हाला बारे जोडायचे होते, म्हणून म्हटलं बारे बिरे जोडून घ्यावा आणि मग देवाला जावा. तर मग काय यांनी बारे बिरे जोडले, मग आम्ही निघालो आता महादेवाला. तर मग काय आम्ही ना संध्याकाळच्या वेळेला निवांतपणे चाललो होतो का. मग तिथं गेलो तो काय इतकी गर्दी, गर्दीला मापच नाही काही. तर मग तिथं गेल्यावर आहे ना आम्ही देवासाठी नारळ बिरळ बेलाचे पानं वगैरे घेतले आणि म्हणलं बारीला लागावा, बारीला लागावं म्हणलं इतकी गर्दी. मग काय लागलो बारी बिरी लागलो. तर मंदिराची लाईट बीट इतकी मस्त होती तिथं एकदम टकाटकमध्ये. आता आम्हाला दर्शन घेण्यासाठी ना दीड दोन तास आहे ना हे बारीतच गेले बरं का आमच्या वडी. त्यामुळे लय वेळ गेला. मग काही नाही एकदम देवा देवापाशी गेलो मंदिरापाशी. मग काही नारळ बिरळ फोडून घेतलं. ते पुरी लय कटाळा होता बरं का, त्यांनी परवा वैताग आणला होता. मग काय तिथे मस्त दर्शन बिर्शन घेऊन म्हणलं पेढे बिडे घ्यावा काय ते प्रसाद. मग प्रसाद वगैरे घेतला. मग पुरी लागल्या रडायला हे पाहून आमकं तमकं घ्यायचं आम्हाला म्हणी खेळ गंमत काहीतरी. मग काय अनुलांचा मुलं आहे ना खेळणी बिळणी घेतली आणि मग आम्ही नाही का म्हटलं चला आता घरी लय अंधार झालाय, मग निघालो आम्ही घरी.